नागपूर जिल्ह्यातील 15 नगर परिषद आणि 12 नगरपंचायतच्या निवडणुकीची मतमोजणी आज होत आहे. आपण आता सध्या कामठी येथील मतमोजणी केंद्रावर आहोत आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की तयारी जी आहे ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळते आहे. प्रशासनाकडून सगळी तयारी या ठिकाणी झालेली आहे आणि 10 वाजता मतपेट्या उघडणार आहे, मतमोजणीला सुरुवात होणार आहे. खऱ्या अर्थाने कामठी मतदारसंघाचा जर विचार केला तर कामठी मतदारसंघ हा प्रतिष्ठेचा मतदारसंघ असल्याचं सुद्धा बोललं जातं, कारण महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये नेमकी नगराध्यक्षपदासाठी कोणाची वर्णी लागते हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण या मतदारसंघाचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप सुद्धा झाले. त्याचप्रमाणे नागपूर जिल्ह्यातील इतरही ज्या नगर परिषद किंवा नगरपालिका आहे त्यामध्ये चुरशीची लढत आहे. आता नेमकं कोणाचं भवितव्य या ठिकाणी उघडते हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कामठीमध्ये मतमोजणीची पूर्ण तयारी झालेली आहे, मतमोजणी केंद्र सज्ज झालेलं आहे आणि 10 वाजता मतपेट्या उघडल्या जाणार आहे. कॅमेरामन साईसह सुनील ढगे, TV9 Marathi, Kamthi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.